थोडा वेळ ना कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वजण येत आहे, काही बाई बाकी यायचे पाहुणे. आणि स्टेज वगैरे इथेच बाहेर ठेवलेलं आहे आम्ही, लाइटिंग वगैरे टाकलेली आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आहे ना पूजाचं संगीत आहे, आठ वाजले, आम्हाला तयार व्हायला आहे ना खूप वेळ लागला. पूजा पण पार्लरमध्ये होती आणि मी अशा प्रकारे माझा मेकअप केला आहे आणि ही गोल्डन साडी डिझायनर घातलेली आहे मी. तर चला लॉन्समध्ये जायचं आहे, सर्व काही संगीतचा कार्यक्रम संपूर्ण स्किप न करता बघा. चला स्नेहल चल, पूजाच्या सर्व फ्रेंड आलेले आहे, स्नेहल पण आली. चल स्नेहल चल ना, <laughs> आम्ही चाललोय. जाऊ का हो मी? याल ना? स्नेहलच्या स्कूटीवर जाते.
आज अठरा डिसेंबर पूजाचं संगीत ज्वालामाता लॉन्समध्ये आहे. पूजाच्या काही फ्रेंड पण आलेले आहे, सेजल आणि अंजली दोघींची इथे आहे ना प्रॅक्टिस चालू आहे डान्सची. आणि मी पण इथे आता लॉन्समध्ये आली, बाकीचे बरेच जण आलेले होते आणि तुम्हाला सर्व काही आता दाखवते.
सर्व आलोय आम्ही, सागर दादा पण आलाय, मस्त रेडी होऊन आलेला आहे,
एकदम रेडी रेडी रेडी.
टकाटक डान्स करणार आहे,
डान्स पण करू आपण वरती गेल्यावर, पंजाबी डान्स.
<laughs> पंजाबी डान्स. आणि पूजाचा पण लुक तुम्हाला सर्वांना मी दाखवेल. खूप मस्त तिने वन पीस वेअर केलेला आहे, जो आम्ही काठियावाडला घेतला होता ना, तो दाखवेल तुम्हाला. दीदी या सर्वजण आल्या, अर्चना सर्वांनी हाय करा. <laughs> मस्त छान सर्वजण रेडी होऊन आलेले. हा, एक नंबर मस्त लुक आहे ना सर्वांचा. लुक कसा आहे सांगा बरं, एकदम मस्त लुक. माझ्या लोणारवाडीच्या बहिणीचा संध्याचा लुक कसा आहे? छान आहे ना? माझ्यापेक्षा आज छान दिसते ना?
आवाज येतो
आहे आपले अंशू. अहो अंशूला दाखवायचं राहिलं.
अंशूचा नवीन हेअर कट आहे.
हेअर कट नवीन आहे अंशूचा, हे बघा डॉल सारखी दिसते आणि वन पीस तर एकच नंबर.
कोण कोणाला आवडलंय नक्की सांगा. पण पुरी
अंशू हाय का बाळा? हाय का सर्वांना? आणि तू डान्स करणार आहे ना? एक नंबर करायचा बरं का, एक नंबरला आपला डान्स. अंशू सई शिव. थोडा वेळ ना कार्यक्रमाला सुरुवात होईल, सर्वजण येत आहे, काही बाई बाकी यायचे पाहुणे. आणि स्टेज वगैरे इथेच बाहेर ठेवलेलं आहे आम्ही, लाइटिंग वगैरे टाकलेली आहे. ज्वालामाता लॉन्स आहे, ज्या ठिकाणी लग्न होणार आहे पूजाचं, बऱ्याच ताईंना माहीत नसेल म्हणून दाखवते सांगते. <laughs> आले सर्व? आता स्वेटर घातलं, स्वेटर काढा.
बापरे.
<laughs> विहीन बाई. <laughs> ऋतू इकडे पुढे. ऋतूचा लुक एक नंबर आहे. किती कसा करणार आहे मग डान्स?
देवर की बारात.
आताच का देवर की बारात? लग्नाच्या दिवशी? आजच आजच. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. खूप मस्त आहे ना, भारी आहे का? हा, पूजाची ऋतूची ही सर्व सासरची फॅमिली, आते सासूबाई सर्वजण आलेले आहे. हा, <laughs> पूजाच्या ननंदबाई, पूनमताई, शिवानीताई कुठे गेल्या? गेल्या.
पूजा पण लॉन्समध्ये आली होती आणि तुम्हाला सर्वांना पूजाचा लुक बघायचा असेल ना तर खूप छान तिने ना स्काय ब्लू कलरचा वन पीस वेअर केलेला आहे आणि पार्लरमध्येच मेकअप करून आली ती. तर हा वन पीस आम्ही नाशिकलाच घेतला होता, त्यावेळेस तुम्हाला नाही दाखवला. तर याची प्राईस आहे ना बारा हजार रुपये, सांगताना पंधरा सांगितली होती पण कमी केली. ऑर्गॅन्झा टाईपचा कपडा आहे वन पीसचा आणि खूप छान असा मस्त बार्बी टाईप दिसतोय ना. तर पूजाला हाच घ्यायचा होता. त्यानंतर आता ती ना फोटोशूट करते, कारण इथे आल्यानंतर तिचं फोटोशूट चालूच होतं मी आली तेव्हा.
हाय हॅलो सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. मस्त सगळे आम्ही आता संगीतच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. तुम्हाला माझा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि संगीतच्या कार्यक्रमाची व्हिडिओ मार्फत मजा घ्या.
पूजाने छान असा मस्त पार्लर मध्ये जाऊन मेकअप केला आहे. कसा वाटतोय? डॉल सारखी दिसते आज. <laughs>
संगीतच्या कार्यक्रमाला आहे ना उशिरा सुरुवात होणार होती, त्यामुळे जेवणाचा कार्यक्रम सुरू करून दिला, कारण आज आहे ना संकष्टी चतुर्थी पण होती, बऱ्याच जणांना उपवास असतो, त्यामुळे मग आधी जेवण आणि नंतर मग सर्वजण मस्त संगीतचा कार्यक्रम एन्जॉय करतील. आणि सर्व काही स्वयंपाक खूप भारी झालेला होता, सर्वांना आवडला. काय काही पदार्थ होते स्वयंपाकात तुम्ही बघितलंच. सर्वांशी बोलते मी आणि भेटते पण आहे सर्वांना, कोण कोण आले सर्वांना दाखवते पण. सर्वजण फॅमिलीचे आमची नातेवाईक पाहुणे.
निवांत खाय, निवांत खाय. जेवा जेवा निवांत, हळूहळू होऊ द्या, हळूहळू होऊ द्या. जेवा येत आहे ना तुम्हाला हे काय, हळूहळू जेवा जेवा जेवा.
सर्वांचं तिकडे जेवण चालू होतं आणि इकडे स्टेजवरती पूजाचं आणि जावयांचं फोटोशूट वगैरे चालू आहे. फोटोग्राफर आलेले होते तर ते त्यांना ॲक्शन सांगत होते, त्या प्रकारे ते करत होते आणि त्यांचे पण छान छान मस्त फोटो वगैरे व्हिडिओ काढल्या त्यांनी.
आम्ही दोघे जावा जावा आता जेवायला बसलोय, दोघेच राहिलोय.
जेवणामध्ये ना पुरी, चायनीज वडी, भरली वांग्याची भाजी, मुगडाळीचा हलवा आणि व्हेज पुलाव आणि पनीर भुर्जी.
पूजा दीदी
ए, तुम्ही बोलायच्या नादी नका लागू, तुम्ही जेवण करा, कपड्यांवर डाग पडतो.
करू का बंद?
वरती वरती वरती
डीजे दादा गाणं लावा ना.
सगळ्या फॅमिलींनी आता एंट्रन्स पाशी जायचंय, सगळ्या फॅमिलींनी.
ये कैसी लड़की है,
इसका मैं क्या करूं,
इससे मैं क्या कहूं,
ये लड़ता है,
अकड़ती है,
झगड़ता है,
बिगड़ती है, दीवानी है।
दीवाना है,
But he's your best friend, yeah.
But she's your best friend, yeah.
चल प्यार करेगी, मेरे साथ चलेगी, चल प्यार करेगी, ओ मेरे साथ चलेगी। अरे तू हाँ कर या ना कर, तेरी मर्जी सोनिए, हम तुझको उठा कर ले जाएंगे, बिठा कर ले जाएंगे।
कब तक जवानी छुपाओगी रानी, कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। कब मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, कब मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे, तुम इतना प्यार करोगे, तुम यूं इकरार करोगे, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम। Then let's go.
लय प्रॅक्टिस करायला वाटतं, प्रॅक्टिस लय जोरात आहे वाटतं.
हा, कॉलेजला एक दोन प्रॅक्टिस केली.
हा?
नाही, कोरिओग्राफर लावला होता.
एकदा जोर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर असा परफॉर्मन्स केलाय आपल्या ब्राईड आणि ग्रूमनी. त्यांच्या दोघांसाठी एक शायरी घेऊन आलोय. मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का तोल नहीं होता, कुछ रिश्तों का तोल नहीं होता. वैसे तो मिल जाते हैं लोग हमें, वैसे तो मिल जाते हैं लोग हमें, पर आप दोनों जैसा कोई अनमोल नहीं होता. Thank you, thank you so much. आग लावून टाकली तुम्ही दोघांनी स्टेजवर.
छैन तंग काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय धडक धडक धडकन जोरात धडके वाय पोरगी मी शाय, नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, परी परी अप्सरा ते सारी ती, हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना पाठीशी.
आमचा जो आहे ना पूर्ण घ्यायचा आहे का? हा पूर्ण म्हणजे एकदम स्टार्टिंग पासून.
कॉलेज से लेके तेरी गुडमाई तक लोग कहते हैं ट्रायो कभी चलता नहीं, हमसे पूछो जिसे इसके आगे कुछ दिखता नहीं. पता नहीं चला कब ये कॉलेज बीत गया और तुम्हें तुम्हारा हमसफर मिल गया. हमें पहले से पता था सबसे पहले शादी तो तू ही करेगी. अब देखते ही देखते तेरी डोली उठेगी. अब डीजे वाले बाबू हमारा गाना चला दो और हमारी बेस्टी की शादी में थोड़ा रंग जमा दो. गणेश जीजू, आपके लिए एक वार्निंग है.
आता संध्याची मुलगी अमृता ती रिमिक्स डान्स करते. खूप भारी भारी डान्स असणार आहे यापुढे पण पण आता हा व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे व्हिडिओची इथेच एंडिंग करते. पण यापुढचा व्हिडिओ पाहायला मात्र विसरू नका, कारण यापुढे खूप धमाल मज्जा मस्ती होणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. यापुढचा पार्ट टू लवकरच येईल, तोही बघा. चला सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.